निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर शहरातील ते डॉक्टरकी पेशाला काळीमा फासणारी घटना. अल्पवयीन मुलीवर इंजेक्शन देऊन अत्याचार करणाऱ्या डॉक्टर अमोल कर्पे यास जिल्हा सत्र न्यायालय संगमनेर यांनी आता तब्बल दहा दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड ठोठावली आहे. संगमनेर शहरातील नवीन नगर रोड परिसरातील अमोल कर्पे यांच्या खाजगी रुग्णालयात काल ही घटना घडली होती. अतिशय निंदनीय प्रकार हा समोर आला होता. संगमनेरमधील वासनांध विकृत डॉक्टरनं डॉक्टर पेशाला काळीमा फासला आहे. एका अल्पवयीन मुलीवर इंजेक्शन देऊन टेरेसवर नेऊन अत्याचार केल्याची संतापजनक घटना काल उघडकीस आली. संगमनेर शहरातील नवीन नगर रोड परिसरातील एका खाजगी रुग्णालयात ही घटना घडली. डॉक्टर अमोल कर्पे यांनी उपचारासाठी दाखल झालेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर रविवारी पहाटे इंजेक्शन देऊन तिला रुग्णालयाच्या टेरेसवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. असा गुन्हा संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पीडित मुलीनं दाखल केला होता. डॉक्टर अमोल कर्पे रुग्णालयातून पळ काढण्यात यशस्वी झाला होता, परंतु संगमनेर शहर पोलिसांनी नाशिकमध्ये जाऊन अंबड येथून या वासनांध डॉक्टरला बेड्या ठोकल्या. आज त्याला संगमनेर सत्र न्यायालयात हजर केलं असता संगमनेर सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मनाटकर साहेब यांनी दहा दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब यांनी काम पाहिलं, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट वाकचौरे यांनी काम पाहिलं. अल्पवयीन मुलीवर इंजेक्शन देऊन अशा पद्धतीनं बलात्कार करणं म्हणजे वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणारी घटना आहे. या डॉक्टरवर कडक शासन करावं अशी मागणी आता समाज माध्यमातून जोर धरू लागली आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.